प्रत्येकजण काय सांगतो, बघा बुवा तुमचं तुम्ही मार्केट करायचं का नाही. अरे काय सांगताय तुम्ही? म्हणून मी चॅनल सुरू केला. एक्सपिरियन्स माणूस तरी सांगू शकतो की तुम्ही 10 वर्ष इन्व्हेस्ट करा आणि इंडेक्समध्ये इन्व्हेस्ट करा तर तुम्हाला काहीच रिस्क नाही. अजून आलेलं नाही आहे पॉवर ETF. Nifty 500 आहे, निफ्टी टॉप 100 आहे. ETFमध्ये काहीच तुम्हाला मरण नाही. 100 कंपन्यांचा अभ्यास कशाला करायचा? ग्राफचा अभ्यास करा.
हां, तेच म्हणजे अभ्यास हा करायलाच लागतो.
हां, हो हो, correct correct.
You can't do without that.
हां, तेव्हा मिनिमम अभ्यास करायलाच पाहिजे. Hard work you need not do.
म्हणजे
या मिनिमम अभ्यास करायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रमोद रानडे आणि मी तुम्हाला आतापर्यंत भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं की सेल्स अँड मार्केटिंग किंवा मॅनेजिंग डिरेक्टरच्या लेवलची माणसं किती इम्पॉर्टंट असतात, राईट? पण they drive the company आणि त्यांचा रोल खूप सिग्निफिकंट असतो, कारण ते जेवढं सेल्स करतील त्याप्रमाणे ऑपरेशन्स काम करतील आणि त्यातनं प्रॉफिट निर्माण होईल आणि ऑब्व्हियसली लोकांची सॅलरी त्याच्यातनं निघेल आणि इतर खर्च निघतील. कंपनी चालवण्याचा मुख्य लोड असतं त्या कंपन्यांच्या मॅनेजिंग डिरेक्टर्सवर असतं आणि सेल्स फोर्सवर असतं. तर आपल्याकडे जे आज गेस्ट आले आहेत ते मार्केटिंग आणि टेक्नॉलॉजिकल हेड फोसिको इंडिया इथे कामाला होते. 34 वर्ष त्यांनी तिथे सर्व्हिस केली आणि obviously <clears throat> he was in a top rung of the management committee also, जी प्रत्येक कंपनीची एक कोर डिसिजन घेण्यासाठी मॅनेजमेंट कमिटी असते, त्याच्यामध्ये की पर्सनलमध्ये त्यांचा सहभाग मोठा होता आणि फोसिको इंडियाला 34 वर्ष मोठे करण्याचा सहभाग होता. आणि marketing the product of a company is a very challenging job आणि पॅरलली मार्केटिंग आणि टेक्नॉलॉजी हे दोन्ही एकत्र जायला फार म्हणजे कमी लोकांच्याकडे हे स्किल असतं. त्याच्यापैकी हे स्किल असणार आहे मिस्टर माधव आठवले, आपल्याकडे आज गेस्ट आलेले आहेत आणि बघू त्यांचं काय म्हणणं आहे. इन्व्हेस्टमेंट हा टोटली वेगळा विषय आहे, पण obviously lot of our investors are invested in his company आणि let us see, now is retired for last 3 years, is doing job as a consultant. बघूया.
Last 13 years almost.
Okay, <laughs> right, no doubt. Last 13 years he has been doing his own consulting work वगैरे या फाउंड्री बिझनेसमध्ये. तर बघूया त्यांचे काय प्रश्न आहेत आणि मी त्याला उत्तर देऊ शकतोय की नाही. नमस्कार, welcome.
नमस्कार, नमस्कार. मला वाटतं मी प्रश्न विचारायचे आणि तू उत्तर द्यायचे याच्याऐवजी आपण जरा संवादच साधू.
हो, चालेल ना, काहीच हरकत नाही.
म्हणजे तू प्रश्न विचारून सुरुवात केलीस तरी चालणार आहे.
<laughs> नाही, असं नाही, मला असं म्हणायचं की बेसिकली मार्केटमध्ये इतकी कमी माणसं काय येतात? जशी आता डीमॅट अकाउंट, भारताची पॉप्युलेशन आहे 140 कोटी, ओके, त्याच्यापैकी let's say 72 किंवा 75% लोक तर नो खूपच ना म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेल्या रेषेपेक्षा खाली आहेत.
हं, हं, हं. हो.
ओके, तर उरलेले ॲटलिस्ट ना 50 कोटी लोक आहेत, त्याच्यामधले फक्त 12 कोटी लोक मार्केटमध्येच का आलेले असतील म्हणजे?
आपल्या देशामधलं इन्कम डिस्ट्रीब्युशन जर बघितलं तर it is highly skewed.
बरोबर, हो.
खूपच जास्ती स्क्यूड आहे. आणि इन्व्हेस्टेबल सरप्लस आपण ज्याला म्हणतो किंवा माझ्या येणाऱ्या उत्पन्नातनं माझे सगळे खर्च भागवून माझ्याकडे जे काही शिल्लक आहे ते फ्युचरसाठी म्हणून काय करायचं, हे असणारे लोक किती आहेत?
हो.
म्हणजे जरी आपण म्हणत असलो की मिडल क्लास वाढलेला आहे, अनडाऊटेडली वाढलेला आहे, पण त्याचबरोबर म्हणजे माझ्याकडे आता म्हणजे I don't have data, पण बँका तुम्हाला आता लोन्स देतात, त्यामुळे पुष्कळ गोष्टी लोक हे लोन्स घेऊनच करत असतात.
हो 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 बरोबर.
म्हणजे तसं तर थोडंसं हिस्टॉरिकली बघितलंस तर तू जे पहिले कॉमेंट केलीस ना की लोक हे सो कॉल्ड सेफ इन्स्ट्रुमेंट्समध्ये पैसे खूप पहिल्यापासून घालत आलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे whether long ago it was in government owned banks fixed deposits किंवा पोस्टामधली डिपॉझिट्स किंवा म्हणजे एकेकाळी प्रसिद्ध असलेली युनिट ट्रस्ट की which was virtually a government company, it was perhaps first mutual fund actually.
हो, करेक्ट. किंवा पोस्ट ऑफिस. हो, या, करेक्ट. हो, UTI. Yeah, correct correct. Yeah. हो, right, you are right.
तर सेफ्टी, कारण इवन इन्व्हेस्टमेंट एन्व्हायरमेंटसुद्धा बघ ना तू, म्हणजे what ever I remember, आता माझं 72 वय आहे, तू जर मागं गेलास तर ते फिजिकल शेअर्स असणं आणि मग ते शेअर ट्रेडिंग मार्केटमध्ये, I am pretty sure it must have been scary to lot of people, they don't know.
हो हो बरोबर बरोबर. हां, हो, बरोबर आहे. पण आता हो, करेक्ट करेक्ट.
इमेज बघ ना काय होती, इमेज काय होती,
पण आता हे माहीत असणारे पण लोक शिल्लक राहिलेले नाहीत. आता आपणच काही लोक शिल्लक राहिलेले आहेत. <laughs> नवीन लोकांना ह्याच्याबद्दल काहीच माहिती नाही. सगळं ट्रान्सपरंट आहे. NSEचे इतके कंट्रोल्स आहेत, BSEचे इतके कंट्रोल्स आहेत की आता ब्रोकर फेल्युअर गेले जवळजवळ 15-20 वर्षात मी तर ऐकलेलंच नाही. त्यामुळे सेफ्टी हा विषय आता कालबाह्य झालेला आहे. पण what you say is right की अवेअरनेस याचा अजिबात कमी आहे. त्यामुळे जुन्या आठवणीच लोकांच्यामध्ये जास्त आहे.
अवेअरनेस कमी आहे. आणि त्याच्यामुळं म्हणून तर म्हणलं की दोन गोष्टी, एक म्हणजे तुमच्या इन्कमचे जे बँड्स आहेत ते कसे आहेत, जसं तू म्हणालास की maybe more than 50% of the people still don't have, म्हणजे ते आपल्या काय म्हणू बेसिक जगण्याच्या गोष्टींमध्येच ते अडकलेले आहेत.
हो हो, मग त्यांना इन्व्हेस्टमेंट किंवा फ्युचरिस्टिक प्लॅन करायला जरूरच वाटत नाही.
आणि मग अशा लोकांना जर इन्व्हेस्टमेंट जर करायचीच झाली, आता तू बँकात किंवा पोस्टात गेलास तरी बघ ना तू, people with low income will straight way go there.
हो, या.
किंवा एक म्हणजे नॉलेज नसल्यामुळे सेफ आहे ना बाबा.
आणि तिथे प्रचंड गर्दी असते.
आणि मुख्य मला वाटतं लोकांचा हेतू पहिला सेफ्टी आहे का, हा अजूनही आहे, is my money safe.
हो हो, बरोबर आहे. हो, करेक्ट करेक्ट.
आणि मग <clears throat> कारण या इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा, आणि हे मी तुझ्याकडनं शिकलो की प्रकार किती, की आपण ज्याला म्हणतो की बाबा फिक्स्ड इन्व्हेस्टमेंट, म्हणजे जुन्या काळामध्ये आपण काय बघत होतो, आपण fixed deposits was the only straightforward simple way of investing.
हो हो, correct correct. हो, व्हेरिएबल इन्कम हा प्रकारच नव्हता.
किंवा आणि दुसरं म्हणजे मग त्या हे काय तुझे युनिट ट्रस्टसारख्या याच्यामध्ये की जे ऑलमोस्ट हां
हां, किंवा बॉन्ड्स, हां, की 9% टॅक्स फ्री बॉन्ड मिळायचे
अशा होत्या. आणि मग आता कसं यायला लागलं की ज्याला आपण म्हणतो किंवा मार्केट खेळणं आपण जे म्हणतो, म्हणजे ते वेगळ्या वेगळ्या प्रकारांनी, अर्थात माझ्यापेक्षा तू जास्ती सांगू शकतील त्याबद्दल, की बाबा इक्विटीज, म्हणजे आपण जर मार्केट बघायला गेलो तर अगदी ब्रॉडली बघायला गेलास तर एक म्हणजे समभाग, म्हणजे इक्विटीजमध्ये कंपन्यांच्या शेअर्समध्ये पैसे गुंतवणं.
हो, बरोबर. हो. हां, या. हो. हं. हं.
दुसरं म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट्स, म्हणजे फिक्स्ड इन्कम इन्स्ट्रुमेंट्समध्ये गुंतवणं, which is की जे डोक्याला त्रास नाही, चांगली रिलायबल पार्टी आहे, पैसे ठेवा आणि पैसे.
हं. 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 हो. हो, पण ह्याच्यामध्ये फ्युचरिस्टिक काहीच विचार नाही आहे.
हो ना, हो बरोबर आहे.
फक्त सेफ्टी ॲट what cost.
म्हणून तर हा पुढे इन्व्हेस्टमेंटचं जे अँगल येत आहेत ना ते नंतर आले ना.
हां. आणि बेसिकली काय झालं माहिती आहे का, इन्फ्लेशन हे गेल्या 10 वर्षामध्ये प्रचंड वेगाने वाढलेलं आहे. इन्फ्लेशन का वाढतं? मिडल क्लास जसा वाढत जातो तशी तशी बाईंग पॉवर वाढत जाते आणि बाईंग पॉवर वाढली की डिमांड वाढते आणि त्याच्यामुळे कुठल्याही किमतीला माल विकला जातो आहे आणि त्याच्यामुळे इन्फ्लेशन वाढतं आहे. आणि इन्फ्लेशन जे आत्ता गेल्या 10 वर्षात जे वाढतं आहे ते ज्या स्पीडने वाढतं आहे ना ते भयंकर आहे. आधीच्या काळामध्ये inflation used to grow at 4-5%, त्यामुळे FD was good enough to have safety also after 10 years.
cover कवर करेक्ट.
पण आता तसं अजिबात राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही कंगाल व्हाल if you don't invest in the market. आणि मार्केट काय म्हणजे रिस्की आहे, नॉन रिस्की पण आहे. इंडेक्समध्ये जर गुंतवलं आहे तरीच 99% तुम्हाला नाही आहे, but you have to wait for 5, 10, 20 years. 20 इयर्समध्ये CAGR तुम्हाला प्रचंड पैसे देतो.
म्हणून तर ना, म्हणजे त्याच्यावरनं विषयात पुढची स्टेप अशी येते की तू इन्व्हेस्टमेंट करायला गेलास तर एक म्हणजे शॉर्ट टर्ममध्ये तुला पैसा कमवायचा आहे, that is one approach.
हां. हां हां.
Another is no, I actually want to invest long term for the future, correct, whatever future 20 years असेल, काय प्रत्येकाचं होरायझन असणार ना.
For my future of 20 years, not less than that. मग basically we are catering to young generation, 30, 35, 40 years किंवा आता अर्ली <clears throat> रिटायरमेंट लोक म्हणतात, किंवा अर्ली रिटायरमेंट नाही, मी तर म्हणतो फोर्स रेसिग्नेशन्स, की जे आपल्या कॉर्पोरेट युगात माहिती आहे की एखादा माणूस समजा मागे पडत असला, शिकण्यात पडत असला किंवा त्यांच्या स्किल्समध्ये पडत असला, तर <clears throat> we give him improvement plan, performance improvement plan. आणि त्याकाळी आपण 2-3 वर्ष द्यायचो performance improvement plan, PIP. पण आजकाल 6 महिने सुद्धा देतात. That plan is such a way that he is bound to fail in that plan. इतके टॉल टार्गेट्स दिले जातात. तर हे पण एक मोठी रिस्क आहे जी नवीन मुलांना कळतच नाही की आपल्याला आपण चांगलं करतोय पण आपली ती लेवलच नाही की जी मॅनेजमेंट एक्सपेक्ट करते. तर त्या लेवलला तुम्ही जर गेला नाही तर you'll be fired in a nicer way, you will be forced asked to resign.
ते Either ते, I mean there are so many angles to this, किंवा नेचर ऑफ, हां म्हणजे बॅकग्राऊंड तू म्हणतोयस तशी आहे किंवा uncertainty in the job market,
हां, तर त्याच्यामुळे हे जास्त महत्त्वाचं वाटतं की मार्केट तुम्ही करायला पाहिजे म्हणून. हां, which was not there earlier in our days or very less it was.
कारण आता सगळंच जग बदललेलं आहे.
हो, प्रचंडच बदललेलं आहे जग.
<laughs> जग बदललेलं आहे.
आणि त्या बदलामुळेच तुम्ही पण तुमची इन्व्हेस्टमेंट स्टाईल बदलायला पाहिजे. नुसत्या फिक्स डिपॉझिटवर तुमचं इन्फ्लेशनला तुम्ही अजिबात म्हणजे इन्फ्लेशन तुमच्यावर मात करणार, तर तुम्हाला इन्फ्लेशनवर जर मात करायची असेल तर तुम्हाला हे मस्ट आहे. आणि हे सांगणारी माणसं आता सुद्धा भारतात सुद्धा फार कमी आहेत, म्हणजे हार्डली Is telling, प्रत्येकजण काय सांगतो, बघा बुवा तुमचं तुम्ही मार्केट करायचं का नाही.
तरी हल्ली तू बघशील निदान जे
अरे काय सांगताय तुम्ही? म्हणून मी चॅनल सुरू केला. एक्सपिरियन्स माणूस तरी सांगू शकतो की तुम्ही 10 वर्ष इन्व्हेस्ट करा आणि इंडेक्समध्ये इन्व्हेस्ट करा, तर तुम्हाला काहीच तुम्हाला रिस्क नाही. म्हणजे 99% risk is mitigated, म्हणजे ती इव्हन आउट होऊन जाते. मे बी तुमचे पैसे लिनियर वाढणार नाहीत, over a period of time असे असे होतील आणि तेव्हा तुम्ही घाबरू नका. आता एवढं सिम्पल सांगणारे सुद्धा लोक उरलेले नाहीत. ते म्हणतात बघा बुवा तुमचं तुम्ही, आम्ही तर तुम्हाला काही सेफ्टीची गॅरंटी देत नाही. आणि गॅरंटी म्हटलं की माणूस म्हणतो की नाही नाही, मग मला इथे नको.
<coughs>
त्यामुळे घाबरवायचंच काम जास्त करतात लोक दॅन टेलिंग पीपल की you fight इन्फ्लेशन convincingly.
नाही, पण ते एक आहे, पण दुसरा हा भाग आहे ना. आता तुम्ही म्युच्युअल फंडच्या जर टीव्हीवरच्या जाहिराती बघितलीस, आत्ता अगदी काय आपल्या टेस्ट मॅचेसचं ट्रान्सलेशन चाल सही आहे आणि मग शेवटी खाली लाईन येते एक, they are subject to market risk वगैरे.
हो हो, म्युच्युअल फंड्सही आहे वगैरे या. हो हो, problem तोच आहे तो, म्हणजे तो हां, करेक्ट, लिगली मॅन्डेटेड आहे.
पण तो त्यांना it is legally mandated to them ना.
त्यामुळे आता जे आपल्याकडे पण एन्व्हायरमेंट बदलत आहे, रेग्युलेटर पण बदलतोय, रेग्युलेटर पण मॉडर्नाइज होतोय आणि तो पण म्हणतोय की 10 वर्षात तुम्हाला रिस्क खूपच कमी होते, 20 वर्षात तुम्हाला रिस्कच नाही आहे, कारण India is growing country. Okay, आपलं जे गव्हर्नमेंट आहे ते फॉरवर्ड लुकिंग गव्हर्नमेंट आहे आणि we have no option than to grow. Okay, no option than to compete with the world. आणि ते सगळं उत्तम प्रकारे चालेल. इंडेक्स का वाढतोय? गेले 20 वर्ष 15% CAGRने वाढला ना इंडेक्स. तर history never repeats this आहे, पण history always repeats in some form or the other, नाही का?
Let me go back to the point that we in between said की एक म्हणजे तुम्हाला शॉर्ट टर्म रिटर्न्स पाहिजे आहेत आणि दुसरं म्हणजे तुम्ही लाँग टर्म रिटर्न्सकडे बघतायत.
हां, हो हो, करेक्ट.
आणि मला वाटतं दोन्ही प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट असायची जरूर आहे.
हो हो, आहेत आणि तसे अवेलेबल आहेत.
कारण आणि एस्पेशली कसं आहे माहिती आहे का, एक तुझा माझा जमाना सोडून दे की आपण कोण 34 वर्ष एका कंपनीत राहतंय हल्ली, <laughs> है ना?
हो हो, correct correct, yeah, correct, yeah, correct.
पण
हां,
ज्या वेळेला अनसर्टन्टी म्हणजे तुमच्या हाताबाहेर असतं हे, म्हणजे कधी मग तुमचा job का गेला, कशामुळे गेला, अशी एस्पेशली IT सारख्या सेक्टरमध्ये होऊ शकतं.
हो हो, correct, you never know what is tomorrow. हो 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 हो, करेक्ट करेक्ट.
आणि कॉम्पिटिशन पहिल्यापेक्षा खूप इंटेन्स आहे आणि त्याच वेळेला जर तुमचं बाकी सगळ्या जबाबदाऱ्या आल्या असतील किंवा चांगला जॉब आहे, मग तुम्ही काय लग्न केलेलं आहे, तुम्ही घरं घेतलेली आहेत, नाही, आणि मग त्याच्या फायनान्शियल जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत.
जबरदस्त आहे. हो हो, मग एक्सपेक्टेशन्स वाढल्या, या अजून वाढल्या. हो
आणि मग त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या गोष्टी, एक म्हणजे फ्युचरसाठीचं काय करायचं की जे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटकडे बघणार आणि शॉर्ट टर्म काहीतरी जो मी म्हणलं की एक शॉर्ट टर्म पैसे म्हणजे जे डेली ट्रेडिंग असं म्हणू नये कारण
हो, करेक्ट करेक्ट. पटकन. हो, हां, नाही, डेली ट्रेडिंग नाही, पण एक मे बी क्वार्टरली ट्रेडिंग किंवा इयरली trading, yearly trading.
whatever but with a investors आहे की नाही बाबा मला माझ्या मिनिमम माझी जी काही रिक्वायरमेंट असेल पैशाची, उद्या माझा जॉब गेला तर माझ्याकडे सेफ्टी नेट काय आहे की till I get the next job, अशा नजरेनेही बघायला पाहिजे ना.
हो हो. हं, हं, हं. हो हो, बरोबर. Correct correct. हो, बरोबर आहे. मग त्याच्यासाठी what we tell is तुम्हाला पुढच्या 2 वर्षाचा खर्च तुम्ही फिक्स डिपॉझिटमध्येच ठेवा. You don't come to the market. आणि जे तू म्हणतोस की ट्रेडिंगमध्ये पण मला पैसे पाहिजेत आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये पाहिजे, इन्व्हेस्टमेंटचं तर क्लॅरिटी आहे की आपल्याला 15-20 वर्षानंतरच ते बघायचं अकाउंट, टाकायचेत फक्त पैसे.
आणि मग त्याच्यासाठी त्या हां,
आणि ट्रेडिंगसाठी सुद्धा तुम्ही जर आता MNC shares घेतले, आता फोसिको इंडिया शेअर जर घेतला तर जेव्हा दरवर्षी इतके चढउतार येत असतात, 20% 30% शेअर वरती जातो, परत 30% पडतो. हे आपण गेले 10 वर्षात तुम्ही जर चार्ट बघितला, प्रत्येक कंपन्यांचं हे आहे.
ते अपडाऊन चालू राहतं.
कितीही चांगली कंपनी असो, अगदी TCS घ्या किंवा रिलायन्स घ्या, त्या कंपनीच्या मध्ये शेअर्समध्ये डिमांड सप्लायप्रमाणे तो शेअर हलतच असतो ना, कितीही चांगला असो किंवा कितीही वाईट असो. वाईट शेअर मी काही रेकमेंड कधीच करत नाही, पण that will go to zero. Good share can go to infinity, right? तर zero is also certainty, infinity is also possibility, right? तर त्याच्यामध्ये चांगल्या शेअर्समध्ये तुम्ही सुद्धा ट्रेडिंग करू शकता की जे तुम्ही इन्व्हेस्टमेंटमध्ये टच नाही करणार आणि ट्रेडिंग अकाउंटमध्ये तुम्ही टच करून काहीतरी FD तुम्हाला 8% मिळतं ना, सध्या 6% मिळतं, त्याच्यामुळे तुम्हाला 10% किंवा काय म्हणतो ICICI balance mutual fund किंवा HDFC balance mutual फंडमध्ये तुम्हाला 11% रिटर्न मिळतं ना, that you keep for short term. आणि every year you get that 11% आणि हिस्ट्री has shown that की every year you get 11%. तुम्ही 11%ला शॉर्ट टर्मला सॅटिस्फाईड राहा, लॉंग टर्मला तुम्हाला 15% मिळणारच.
मला वाटतं ते आणि दुसरं म्हणजे मग त्याच्यासाठी मग लोकांना थोडासा अभ्यास करायची जरूर आहे, ऑनेस्टली वेळ द्यायला पाहिजे.
हो, बेसिकली F&Oमध्ये जे आहे ना, problem is in F&O. Lot of people want to have money tomorrow किंवा this week, की बाबा 20,000 लावा आणि 5 लाख कमवा, तर ते शक्य नाही आहे. So that is what people have to remove from their heads की this is not a हां सट्टा आहे.
म्हणजे मी अगदी म्हणजे क्रूडली मी म्हणलं तर हा मग तुम्ही जुगार खेळताय, <laughs> जुगार खेळताय.
हो, जुगार खेळतात. करेक्ट. लोक मार्केटमध्ये जुगार खेळण्यासाठी जे येतात ते हमखास बुडतात.
So there is a big difference ना बिटवीन इन्व्हेस्टमेंट अँड जुगार.
हो, हां, इन्व्हेस्टमेंट, ट्रेडिंग आणि जुगार. तर trading is okay for one year expenditure. तुम्हाला सारखं काहीतरी वस्तू घराच्या डिमांड संपतच नाहीत.
आणि दुसरा एक मुद्दा मी मांडीन की काय माहिती आहे का, सध्याच्या म्हणजे ज्याला आपण डे ट्रेडिंग म्हणतोय तशामध्ये अल्गोरिदमिक ट्रेडिंग हे इतकं पसरलेलं आहे की माणसाने मी आत्ता हे बघून केलं नंतर केलं ह्याच्यामध्ये माझ्या दृष्टीने तरी पैसे मिळायचे अजिबात शक्य नाही.
हो, रॅम्पंट आहे. हो, रॅम्पंट आहे. काहीच अर्थ नाही आहे.
You will be always beaten by the computers.
हो, बरोबर आहे. Yeah, beaten by computers and beaten by the skills of other people. त्याच्यामुळे आता जे जेन स्ट्रीटचं जे झालं, त्यांनी कायदेशीरप्रमाणे सगळं केलेलं आहे. Okay, there is nothing wrong, but what regulator is saying that what you have done is beyond the regulator expectations, what one should do. आणि त्याच्यामुळे आता ही फाईट सुरू झाली आहे. तर त्याच्यामध्ये F&Oच्या भारताच्या यूथने भरपूर पैसा कमावला आहे. ओके, 105 लाख कोटी हां गायब झालेले आहेत.
For F&O तो फॉरवर्ड ट्रेडिंग म्हणतोस तू, futures and options forward trading म्हणायचे त्याला ना.
हो, फ्युचर्स अँड ऑप्शन्स. हां, आधी जे ज्याला forward trading म्हणायचे, हां ते <laughs> करेक्ट.
<laughs>
आमच्या काळी पण फॉरवर्ड ट्रेडिंग होतं, right? This I am talking about 85 90s. आणि तेव्हा फॉरवर्ड ट्रेडिंगच्या रेटवरनं कॅश डिसाईड नाही व्हायचा, तेव्हा कॅशच्या रेटप्रमाणे फॉरवर्ड ट्रेडिंग डिसाईड व्हायचं. आता एक्झॅक्टली अपोजिट झालं आहे. फॉरवर्डला काय रेट आहे त्याप्रमाणे कॅशचा रेट होतो. So it is become exactly reverse. तर थिंग्स have change rapidly आणि ड्रास्टिकली. पण F&O is not the option at all. Trading is option for short term. FD is for first 2 years तुमचा एक्सपेन्सेस, की जो तुम्ही लॉक अँड कीमध्ये ठेवला की तो पैसा आपलाच आहे. ओके, 2 वर्षाच्या पुढे मार्केट, हां, 2 वर्षाच्या पुढे मार्केट पडलेलं राहत नाही.
आणि ॲश्युअर्ड आहे ना, अश्युअर्ड इन्कम पाहिजे.
Okay, typically it start rising आणि it rises very quickly. जेवढ्या स्पीडने मार्केट पडतं त्या दुप्पट स्पीडने मार्केट वरती जातं. आता यावेळेला कधी जातं ते बघू. माझा असा होर आहे की दसऱ्यापर्यंत तुमचे पैसे सुटतील, जे तुम्ही गेले 6-8 महिन्यामध्ये लावले असतील तर, आणि तेव्हा तुम्ही प्रॉफिट काढून घ्यायला पाहिजे.
आणि then मग दिवाळीला लोकांना खर्चाला लागतात पैसे, त्यामुळे लोक दसऱ्याला विकतात, दिवाळीला माल घेतात. त्यामुळे दिवाळीच्या पुढे सेल्सच्या बेसिसवर परत डिसेंबरमध्ये मार्केटवरती जातं, सेल्स अँड प्रॉफिट बघून.
प्रमोद, त्याच्या दुसरा अजून एक अँगल आहे. पहिल्यांदा तू म्हणलास, जो प्रश्न विचारलास की लोक मार्केटमध्ये का येत नाहीत.
हो.
इन्व्हेस्टमेंट म्हणून जर तू बघायला गेलास तर मग तुला अभ्यास करायला पाहिजे त्याचा.
हो
कुठल्या कंपन्यांचे शेअर विकत घ्यायचे, त्या कंपन्यांचा परफॉर्मन्स काय आहे.
हो
आता तू काय करतोस ते मी वर्षानुवर्ष पाहिलेलं आहे.
हो, बरोबर. नाही, मी तर म्हणतो कंपन्यांचा अभ्यास करायलाच नको. ETFमध्ये टाका, exchange traded fund, which is a golden no asset no which you can have. Cost त्याची काय 0.1%च लागते पर इयर, 0.2%.
हम्म, हम्म,
म्युच्युअल फंडला 2% असते. ETFमध्ये लावा ना. गोल्ड ETF आहे, सिल्वर ETF आहे, निफ्टी 50 ETF आहे, ऑटो ETF आहे, हेल्थकेअर ETF आहे, कंझ्युमर ETF आहे, पॉवर ETF पण आता येईल, अजून आलेलं नाही आहे पॉवर ETF.
हम्म, हम्म, हम्म.
Nifty 500 आहे, निफ्टी टॉप 100 आहे. ETFमध्ये काहीच तुम्हाला मरण नाही. 100 कंपन्यांचा अभ्यास कशाला करायचा? ती ETF 100चा ट्रेंडचा अभ्यास करा, ग्राफचा अभ्यास करा.
हां, तेच म्हणजे अभ्यास हा करायलाच लागतो.
हां, हो हो, correct correct.
You can't do without that.
हां, तेव्हा मिनिमम अभ्यास करायलाच पाहिजे. Hard work you need not do.
म्हणजे
या मिनिमम अभ्यास करायला पाहिजे. आणि दरवेळेला आपल्याला काय सांगतात लोक, तुम्ही विचारा कोणाला तरी फायनान्शियल एक्सपर्टला विचारा. फायनान्शियल एक्सपर्ट्स उरलेच नाहीत, कारण सगळे घाबरलेच सेबीला, असा प्रॉब्लेम झाला आहे. So good people are also saying, हो, good people are also saying की ठीक है, मेरे को क्या करने का उसमें, जो सब अपना अपना फेट लिखता है, इधर लिख के आता है उतना उसको मिलता है.
सेबीला घाबरलेत.
लेकिन I don't think it is like that. हा जर तुम्हाला चॅनल आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पुढे पाठवा आणि जास्त सबस्क्रायबर बनवून लोकांना रिच करण्यास मदत करा. Thank you so much.